नमस्कार, मी राजेंद्र Gurav आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, आता दोन दिवस दोन तीन दिवसापूर्वी नासाकडून एक आपल्याला माहिती असेल एक बातमी आली होती की जो पृथ्वीचा दुसरा चंद्र पृथ्वीपासून आता निरोप घेत आहे. आपल्याला कदाचित माहिती असेल की गेले काही दिवस पृथ्वीच्या भोवताली एक तात्पुरता चंद्र परिभ्रमण करत होता. हा एक लघुग्रह आहे ज्याचे नाव asteroid two zero twenty four P T S असं नासाने ठेवलं होतं. आता तुम्ही म्हणाल की A T L S S two zero two four असं नाव का ठेवलं नासाने? तर ए टी एल एस याचा अर्थ asteroid terrestrial impact last alert system, हा त्याचा तो फुल फॉर्म होता A T L S two zero twenty four. हा जो ए asteroid two zero twenty four P T S फायला पृथ्वीचा दुसरा चंद्र म्हट म्हटलं गेलं होतं, कारण हा लघुग्रह जवळजवळ दोन महिन्यापासून गुरुत्वाकर्षण पृथ्वीला आहे त्याच्यामध्ये अडकला होता. तेव्हापासून हा पृथ्वी परिभ्रमण करत होता. हा हा जो होता लघुग्रह तो चोवीस नोव्हेंबरला पृथ्वीच्या कक्षेतून बाहेर बाहेर जाणार आणि नासा ना नासाच्या अंदाजानुसार तो पुन्हा तीन the after three decades म्हणजे अराउंड तीस वर्षांना, म्हणजे आता टो ट्वेंटी फोर तो अराउंड दोन हजार पंचावन्न पर्यंत तो बाहेर असणार आणि दोन हजार पंचावन्नपर्यंत पु पुन्हा पृथ्वीच्या दिशेने तो पुन्हा येईल. याचा आकार खूप छोटा आहे असं मागितल्या म्हटल्याप्रमाणे तो छोटा असल्यामुळे तो त्याला आपण छोटा पृथ्वीचा लघुग्रह पण असं म्हणतो. नासाने असं पण म्हटलं होतं की हा जो जो लघुग्रह हा दगडाने बनलेला आहे, दगडाने बनलेला असून तो एक चंद्राचा तुकडा असू शकेल असा त्यांचा अंदाज आहे. आणि हा जो जो लघुग्रह होता तो सोमवारी पंचवीस नोव्हेंबरला पृथ्वीची कक्षा सोडून जाईल. विशेष म्हणजे नासाच्या अंदाजानुसार तो नाईन्टीन सिक्स्टीला च्या दशकात म्हणजे नाईन्टीन सिक्स्टीच्या आसपास हा लघु लघुग्रह किंवा त्याला मिनी मून म्हणून पृथ्वीच्या बाजूने दिसला होता. असं देखील नासाने त्यांच्या म्हणजे त्यांनी जे पेपर काढला किंवा त्यांचे जे पोर्टल टाकले त्या पोर्टलवरती त्यांनी ते असं मेन्शन केलेलं आहे. नासाच्या शास्त्रज्ञांनी असं म्हटलं आहे की हा लघुग्रह चंद्राचा एक तुकडा असून असू शकतो. विशेष म्हणजे या पिटुकल्या चंद्रयान पृथ्वी पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा देखील पूर्ण केलेली नाही, कारण पृथ्वीचे गु गुरुत्वाकर्षण किंवा त्याला ग्रॅव्हिटेशन पॉवर म्हणतात ती खूप शक्तिशाली शक्तिशाली आहे. पृथ्वीची जी ग्रॅव्हिटेशन पॉवर ती जास्त असल्यामुळे याचा मार्ग थोडासा बदललेला आहे. आणि त्यानंतर काय काय झालं की पृथ्वीची कक्षा सोडून तो आता थोडा थोडा निघून पृथ्वी जी अट्रॅक्शन पॉवर आहे, त्याची जी गुरुत्वाकर्षण आहे, त्याच्यामुळे आता तो पृथ्वीच्या ऑर्बिटपासून पासून बाहेर जातो आहे आणि तो जवळजवळ पृथ्वीपासून फोर्टी फाय लॅक किलोमीटर दूर जाईल आणि नंतर आफ्टर थर्ट आफ्टर थ्री डिकेट्स, म्हणजे आफ्टर ती ती तीस एक वर्षाच्या आसपास तो पुन्हा पृथ्वीच्या जवळ येईल आणि पुन्हा पृथ्वीभोवती किती टाईम प्र परिभ्रमण करेल किंवा तो फिरेल याचा याचा अजून अंदाज नासाने लावलेला नाही. मित्रांनो, हा आपला छोटा चंदा मामा आता पृथ्वीच्या कक्षेतून पंचवीस नोव्हेंबरला बाहेर जाणार आहे. बस हे आपल्याला हीच न्यूज आपल्या सब पर्यंत पोचवायची होती, म्हणून हा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रपंच केला. मित्रांनो, असेच वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडण्यासाठी जर आणि तुम्हाला ऐकायला ऐकायचं असेल तर तुम्ही माझ्या Guravki या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असे असे वेगवेगळे टॉपिक टॉपिकवरचे व्हिडिओ मी आपल्या आपल्यासमोर सादर करेन. धन्यवाद.